नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण लिंबोणीवरती गुट्टी कलम केला होता आणि कलम हा आपला सक्सेस झाला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण कशा पद्धतीने कलम सक्सेस झाला हे आपल्याला दाखवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा आपला शेवटपर्यंत नक्की पहा. आणि चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, आपण गुट्टी कलम करून साधारणपणे 40 दिवस पूर्ण झाले आणि 40 दिवसामध्ये मुळ्या फुटायला सुरुवात झाली. आपण बघू शकता की कशा पद्धतीने पॉलिथिनच्या वरती देखील मुळ्या हे आपल्याला दिसून येतात. हा कलम कशा पद्धतीने करतात याविषयी आपण व्हिडिओ बनवून आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण अपलोड केला आहे, तो आपण जाऊन पाहू शकता. तर लिंबोणीवरती हा कलम प्रत्येक शेतकऱ्याने केला पाहिजे. सोप्या पद्धतीने हा कलम आहे आणि 40 ते 45 दिवसामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने याच्या आता मुळ्या फुटायला सुरुवात होतात. तर आपण खालच्या साईडला कापून घेणार आहोत की जेणेकरून आपल्याला पिशवीमध्ये लागवड करण्यासाठी तयार होईल. हा कलम करण्याचं कारण असं की आपल्याला एका झाडावरून भरपूर प्रमाणामध्ये झाडं तयार होतात आणि चांगल्या व्हरायटीचं जर आपल्याला झाड पाहिजे असेल तर हा कलम प्रत्येक शेतकऱ्याने केला पाहिजे. सोप्या पद्धतीचा हा कलम आहे. तर अशा पद्धतीने आपण कापणी करून घेतलेली आपण बघू शकता. साधारणपणे 2 फुटात झाड आपल्याला तयार होते. मुळ्या देखील चांगल्या पद्धतीने फुटलेल्या आहेत, फांद्या देखील चांगल्या पद्धतीने फुटलेल्या. आणि व्हरायटीचा जर विचार केला तर एक कागदी लिंबू आहे की जे जरा जास्त प्रमाणामध्ये मोठा जे लिंबू होतात त्या व्हरायटीचे आपण त्याच्यावरती हा कलम केला होता. नर्सरीमध्ये जर आपण गेलो तर आपल्याला पाहिजे त्या व्हरायटीचं लिंबू भेटत नाही, त्यामुळे हा उपाय प्रत्येक शेतकऱ्याने हा घरच्या घरी केला पाहिजे. तर आता आपण पॉलिथिन हे काढून घेत होतो आणि आतमध्ये ज्या मुळ्या आहेत त्या कशा पद्धतीने फुटलेल्या आहेत ते बघू. तर व्हिडिओ हा आपला शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपण बघू शकता की कशा पद्धतीने मुळ्या ह्या फुटलेल्या आहेत. आणखी जर साधारणपणे 2 ते 4 दिवस जर आपण ठेवलं असतं तर भरपूर प्रमाणामध्ये मुळ्या ह्या फुटलेल्या असत्या, परंतु तरी पण चालतंय, कारण मुळ्या जर 2-3 फुटल्या तरी पण झाड वाढण्यासाठी त्याचा उपयोग हा चांगल्या पद्धतीने होतोय. तर आपण पॉलिथिनमध्ये अर्धी पिशवी माती सुरुवातीला भरून घेतलेली. खालच्या साईडच्या ज्या फांद्या आता ज्या की लागवड करण्यासाठी अडचण निर्माण करत असतील तर त्या फांद्या आपण कापून घेतल्या पाहिजेत, कारण की त्याचा कसल्याही प्रकारचा उपयोग होत नाही, कारण की त्या मातीमध्ये जातात आणि आपल्याला झाडाची लागवड करण्यासाठी देखील अडचण करतात.
तर माती ही चांगल्या पद्धतीची मिश्राची माती घ्यायची. त्यामध्ये शेणखत असेल, काळी माती असेल, कंपोस्ट खत असलं तर कंपोस्ट खत एक वापरायचं. अर्धी पिशवी मातीची भरून घ्यायची. अर्धी पिशवी घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण लागवड करून वरतून माती बाकीची टाकून घ्यायची, चांगल्या पद्धतीने दाबून घ्यायचं की ज्यामध्ये हवा जरा जास्त प्रमाण गेली नाही पाहिजे, कारण मुळ्या ज्या असतात त्या कोळसर मुळ्या असतात. त्यानंतर आपण हे झाड सावलीमध्ये ठेवायचं, उन्हामध्ये ठेवायचं नाही, साधारणपणे 8 दिवस. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक प्रोफाईलला फॉलो नक्की करा. तर हा कलम कशा पद्धतीने केला जातो त्याची A to Z माहिती आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवून सोडलेली, ती माहिती आपण बघू शकता. सोपी पद्धत आहे, अवघ्या 5 मिनिटांमध्ये हा आपण कलम घरच्या घरी तयार करू शकता. जास्त प्रमाणामध्ये आपल्याला साहित्य देखील लागत नाही. तर अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपला चॅनल हे शेतकऱ्यांसाठी हमेशा चालू असतं. शेतीविषयक सविस्तर सर्व माहिती, अवजार असतील, ट्रॅक्टर असेल, याविषयी माहिती आपण आपल्या चॅनलवरती दिली जाते. तर धन्यवाद.